जय शिवराय. आज खरं तर बऱ्याच दिवसांनी तुमच्याशी निवांत गप्पा मारण्याचा योग आला, कारण गेले काही व्हिडिओज तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलचे पाहिले असतील. गेले काही दिवस, गेले काही महिने हा जास्तीत जास्त राजकीय कॉन्टेंट होता आणि सर्वात प्रथम पुन्हा एकदा तीन लाख सबस्क्रायबर्सचा टप्पा पार करून दिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार. आणि आज तुमच्याशी निवांतपणे गप्पा मारायला येण्याचं कारणसुद्धा तसं खास आहे, कारण आपण सगळे जाणतो की बघता बघता दोन हजार चोवीस सरलेलं आहे आणि जोपर्यंत कदाचित हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल तोपर्यंत दोन हजार पंचवीस उजाडलेलं सुद्धा असेल. पण दोन हजार चोवीसमध्ये अनेक गोष्टी या मनासारख्या घडल्या, काही अपेक्षेपेक्षा जास्त चांगल्या घडल्या, काही मनाविरुद्ध घडल्या आणि जे मी अनुभवलं ते तुमच्यापैकी अनेकांनी अनुभवलं असेल. कोणी कौटुंबिक जीवनात, कोणी करिअरमध्ये, कोणी नोकरीमध्ये, कोणी सामाजिक जीवनात. एकूणच ही यशापयशांची अशी एक वीण विणली गेली दोन हजार चोवीसमध्ये असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण मला वाटतं ही यशापयशाची जी वीण असते ना, ही आयुष्य आणखी सुंदर बनवते. आणि मग नवीन वर्षाचं स्वागत करत असताना जसं भिंतीवरचं कॅलेंडर बदललं जातं, डायरी बदलली जाते, त्याच पद्धतीनं आणखी एक गोष्ट मनात रुंजी घालायला सुरुवात करते आणि ती म्हणजे नवीन वर्षाचा संकल्प. तुम्ही नक्कीच नवीन वर्षाचा संकल्प केला असेल आणि माझा नवीन वर्षाचा संकल्प काय आहे हे सुद्धा तुमची जाणून घेण्याची नक्कीच इच्छा असेल. आता काही जण आजकालच्या सांस्कृतिक अभिनिवेशाला अनुसरून काही जण म्हणतील सुद्धा, इंग्रजी नवीन वर्षाचं काय ते कौतुक, मराठी नवीन वर्षाच्या वेळी नेमकं यांना काय होतं. पण चालतं, आजकाल सोशल मीडियाच्या जमान्यात कुणीही कुणालाही काहीही म्हणू शकतो, हे आपण रोज अनुभवतो, रोज पाहतो. आणि ज्याचं स्वतःच्या घरात काळं कुत्रंसुद्धा ऐकत नाही असा महान ज्ञानी व्हॉट्सअप ग्रुपवर अगाध ज्ञानोपदेश देत असतो, हीही उदाहरणं आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे याकडं दुर्लक्ष करणं हा एक उत्तम उपाय आहे. आणि कवी संदीप खरेंच्या नामंजूर कवितेतली एक ओळ मला कायम आवडते, मुहूर्त माझा तोच ज्या क्षणी हो इच्छा. आणि म्हणूनच मला असं वाटतं की इंग्रजी मराठी या वादात न पडता नवीन वर्षाचा संकल्प करा, जरूर करा, कारण यामध्ये स्वतःमध्ये सकारात्मक बदल करण्यासाठीच तर आपण संकल्प करतो. आणि या कोणत्याही सकारात्मक बदलाचं हे कोणत्याही वादात न पडता स्वागत केलं पाहिजे या मताचा मी आहे. पण आता नवीन वर्षाचा संकल्प करायचा म्हटल्यानंतर अनेकांना अनेक प्रश्न पडतात, म्हणजे नेमका कोणता संकल्प करावा, किंवा मी केलेला संकल्प पूर्णत्वाला जाईल का, किंवा इथून मागे मी अनेकदा संकल्प केला होता तो कधीच पूर्ण करू शकलो नाही, मग मला यावेळी जमेल का, मी यावेळी यशस्वी होईन का. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन मला वाटतं की जर चालताना ठेच लागली तर आपण कधी चालणं सोडतो का?
आणि जर चालताना ठेच लागली म्हणून आपण चालणं सोडत नसू तर मग प्रत्येक नवीन वर्षाच्या वेळी नवीन संकल्प करणं आणि नवीन संकल्प करत असताना त्या दृष्टीनं प्रयत्न करणं, स्वतःमध्ये काहीतरी सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न करणं, यात काय गैर आहे? आणि म्हणून एक जर बघितलं तर हे जे सगळे नवीन वर्षाचे संकल्प आहेत ना, हे काही ठराविक प्रकारांमध्ये मोडतात. पण या सगळ्याच्या मागची एक भावना ही मला खूप जास्त भावते, आकर्षित करते. आणि ही भावना असते स्वतःमध्ये बदल घडवण्याची इच्छा असणं, स्वतःमध्ये बदल घडवला पाहिजे किंवा हा बदल घडवण्याची गरज ही स्वतःला जाणवणं. मला वाटतं ही एक ठळक बाब या प्रत्येक संकल्पाच्या मुळाशी असते, ती मला फार भावते. आणि ही गरज जाणवणं की I want to improve, ही गरज जाणवणं हे सुद्धा एक फार मोठं यश आहे. मग सर्वसाधारणपणे हे जे नवीन वर्षाचे संकल्प असतात ते तुमच्या माझे सारखेच असतात. म्हणजे मी जिम जॉईन करेन, मी योगासनं करेन, मी दररोज मॉर्निंग वॉकला जाईन, मी एखादं वाद्य शिकेन, मी एखादा छंद जोपासेन, या नवीन वर्षात मी खूप पुस्तकं वाचेन, किंवा मी एखादी वाईट सवय सोडून देईन, मी एखादी वाईट गोष्ट सोडून देईन. असे अनेक संकल्प आपल्याला हे पाहायला मिळतात. आणि काही जण तर यापुढेही जातात, म्हणजे संकल्प करतात त्यानुसार जिमची मेंबरशिप घेतात, मॉर्निंग वॉकला जायचं म्हणून स्पोर्ट्स शूज सुद्धा विकत घेतात. आता ही गोष्ट आलायदा की अनेकदा यामध्ये सातत्य राखलं जात नाही, आपण आरंभशूर ठरतो. पण किमान स्वतःला बदलण्याचा प्रयत्न तुम्ही करता आहात याबद्दल तुमचं कौतुक केलं पाहिजे. आणि म्हणून जे संकल्प करतायत त्यांचं कौतुक, जे सुरुवात करतायत त्यांचं अभिनंदन, आणि जर सातत्य राखता आलं तर आनंदच आहे. म्हणजे एकूण दोन हजार चोवीसच्या बाबतीत बोलताना आणि नवीन वर्षाच्या संकल्पाच्या बाबतीत बोलताना मी सुद्धा हे कबूल केलं पाहिजे की मी सुद्धा अनेकदा आरंभशूर ठरलोय, अनेकदा संकल्प केले, ते संकल्प बारगळलेले आहेत. पण या सगळ्यातून एक गोष्ट मात्र शिकलोय की every long journey starts with a small step. म्हणजे प्रत्येक मोठ्या प्रवासाची सुरुवात एका लहानशा पावलानं होते आणि त्यासाठी ते पाऊल मात्र टाकलं गेलं पाहिजे. म्हणजे दोन हजार चोवीसचा जर माझ्या दृष्टीनं विचार केला तर दोन हजार चोवीस हे जसं मी म्हणालो तसं यशापयशाच्या हिंदोळ्यावर झुलणारं होतं. दोन हजार चोवीसमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनं पुन्हा एकदा संसदेमध्ये माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तीला पुन्हा संसदेत शिरूर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली. एक दैदिप्यमान यश मिळालं आणि पाठोपाठ विधानसभा निवडणुकीमध्ये चारी मुंड्या चीत होण्याचा अनुभव सुद्धा मिळाला.
एक गोष्ट खरी आहे की दोन हजार चोवीसमध्ये कलाक्षेत्राकडं पूर्णपणे दुर्लक्ष झालं. म्हणजे कोणतंही नवीन नाटक, नवीन चित्रपट, मालिका या कुठल्याही गोष्टी करता आल्या नाहीत. पण नक्कीच दोन हजार पंचवीसमध्ये या गोष्टी खुणावतात. प्राप्त परिस्थितीमध्ये सगळ्या जबाबदाऱ्या जर लक्षात घेतल्या तर दैनंदिन मालिका करता येणार नाही, कारण दैनंदिन मालिकेला वीस पंचवीस दिवस हे चित्रीकरण करावं लागतं. पण नक्कीच महानाट्य असेल, त्यानंतर वेब मालिका असतील किंवा चित्रपट असतील, यातल्या संधी ज्या खुणावत आहेत त्यावरचं सध्याचं तरी माझं उत्तर योग्य संधी आणि योग्य वेळ असंच आहे. दोन हजार एकवीसमध्ये आपण हा यूट्यूब चॅनल सुरू केला. या यूट्यूब चॅनलला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि आज जवळपास तीन लाख सबस्क्रायबर्सचा हा टप्पा आपण ओलांडलेला आहे. पण जसं मी सुरुवातीलाच म्हणालो त्या पद्धतीनं गेल्या वर्षभरात यूट्यूब चॅनलकडं जवळपास दुर्लक्ष झालं, नवीन वेगळा कॉन्टेंट हा दिला नाही आणि त्या दृष्टीनं मात्र दोन हजार पंचवीसमध्ये एक वेगळा कॉन्टेंट देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. म्हणजे संडे के फंडे हे एक नवीन सदर आपल्या यूट्यूब चॅनलवर सुरू करतोय. म्हणजे आयुष्यातले जे काही फंडे आहेत, ज्या जे मला भावतात किंवा वेळोवेळी मला मार्गदर्शक ठरतात, या फंड्यांविषयी बोलायचं आहे. कदाचित हे तुम्हाला आवडतील, कदाचित काही जणांना त्यांच्याही आयुष्यात, जसं माझ्या आयुष्यात या गोष्टींचा उपयोग झाला तसं त्यांच्याही आयुष्यात या गोष्टींचा उपयोग होऊ शकेल. त्यामुळे कुणाला पटेल ना पटेल, संडे के फंडे घेऊन हे सदर घेऊन यूट्यूब चॅनलवर येतोय. त्याचबरोबरीनं या वर्षात चार नवीन पुस्तकं लिहिणार आहे, चार. आणि हे आवर्जून तुम्हाला सांगतोय कारण मला खात्री आहे की तुम्ही नक्कीच याचा पाठपुरावा कराल. आता याबरोबरीनं वैयक्तिक आणि सामाजिक जीवनातले जे काही संकल्प आहेत, हे संकल्प तर आहेतच, आणि त्याबरोबर तुमच्या संकल्पांच्या आड येणारा जो एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो प्रश्नसुद्धा माझ्या मनात आहे. हे सगळं कसं जमणार, हे आपल्याला जमेल का? पण त्यावर एक उत्तरसुद्धा तयार आहे. आणि तुमच्या संकल्पांच्या आड मला जमेल का हा प्रश्न येत असेल तर त्या प्रश्नाला सुद्धा हेच उत्तर द्या, कसं जमत नाही तेच बघतो. कारण जसं म्हणालो त्या पद्धतीनं प्रत्येक मोठ्या प्रवासाची सुरुवात एका छोट्याशा पावलानं होते. मी तर पाऊल टाकलेलं आहे, तुमचं काय? त्यामुळे नुसता विचार करत बसण्यापेक्षा नवीन वर्षाचा संकल्प करा. तो लहान असो मोठा असो, त्या दृष्टीनं प्रयत्न करा. जर तुम्ही ठरवलं आणि तुमचा विश्वास असेल आणि जर मनापासून प्रयत्न केला तर नक्कीच तुमचा संकल्प सुद्धा पूर्ण होईल याची मला खात्री आहे. आणि त्यामुळे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी तुम्ही जेवढे सज्ज आहात त्याही कितीतरी पटीनं जास्त नवीन वर्ष तुमच्यातल्या सकारात्मक बदलासाठी आणि त्या बदलाच्या स्वागतासाठी सज्ज आहे. त्यामुळं HappyNewYear हे नवीन इंग्रजी वर्ष तुम्हाला सर्वांना सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं तर जाणारच आहे, पण त्याचबरोबरीनं तुमच्यातल्या सकारात्मक बदलाचं जावं. बारा महिने आहेत, बारा चॅप्टर आहेत आणि तीनशे पासष्ट पानं आहेत. प्रत्येक पानावर नवीन काहीतरी उमेदीनं, उत्साहानं, चांगुलपणानं लिहिण्याची ही संधी आहे. ही संधी सोडू नका. नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय शिवराय.